Sach live news, हर कदम सच के साथ।
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये हा साधू संतांचा शहर आहे आणि या ठिकाणी पाहू शकता, प्रत्येक सण मनातून आणि अति आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. आणि आपण पाहू शकता, पारंपरिक पद्धतीने बतकम्मा सण या ठिकाणी देगलूर शहरामध्ये मोगलाजी अण्णा शिरशेटवार, माजी नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पार पडत आहे. आपण पाहू शकता, महिलांच्या सुरक्षतेसाठी व महिलांच्या एक उत्स्फूर्त प्रतिसादासाठी आणि महिलांच्या चांगल्या मनासाठी या ठिकाणी चांगला एक बतकम्मा सण घेण्याचं नियोजन मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्यातर्फे करण्यात आलेले आहेत. आणि ते स्वतः आपण पाहू शकता, विसर्जन घाटावर, नदीच्या काठावर, लेंडी नदीवर आपण पाहू शकता, ते कालपासून सतत या ठिकाणी रात्रंदिवस एकत्रित करत ते सर्व या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी तत्पर आहेत आणि त्यांना जे काही लागणारे अतिआवश्यक या ठिकाणची सोयीसुविधा आहेत ते पूर्ण करण्यासाठी स्वतः मोगलाजी अण्णा शिरशेटवार या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहू शकता, आज त्यांच्या चेहऱ्याकडं किती ते या ठिकाणी संघर्ष करत आहेत. कोणत्याही महिलेला या ठिकाणी कोणताही त्रास होऊ नये आणि या ठिकाणी जे सण घेण्यात येणार आहे तो सण आणि अति आनंदामध्ये आणि अति उत्साहामध्ये घेण्यात यावा, त्याच्यासाठी ते स्वतः या ठिकाणी तत्पर असून आपल्या प्रत्यक्षामध्ये आपल्या डोळ्यासमोर प्रत्येक कामाची दखल घेत आहेत आणि ते आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णा, आज आपण देगलूर शहरामध्ये हा सण साजरा करत आहोत. प्राचीन काळापासून चालत आलेला सण आहे आणि देगलूर शहरामध्ये हे सण अगोदर कोणी साजरा करत नव्हतं. तुम्ही या ठिकाणी मोठा त्याला प्रतिसाद दिलात. आज आपण सर्व बहिणींना काय आवाहन करणार?
देगलूर तालुक्यामध्ये अगोदर प्राचीन काळापासूनच आमची आई असल्यापासून अगोदर थोड्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी बतकम्मा सण साजरा होत होतो. काही काळानंतर हा बतकम्मा सण लोप पावत होता. त्याच्यामुळं बतकम्मा हा देवी आहे, देवी म्हणजे एक बायलेक आहे. त्यामुळं आमच्या आईच्या संस्कृती, आमच्या जे शिकवण आहे की बाबा बतकम्मा सण ते हमेशा चालू ठेवावे असं आमच्या आईची इच्छा होती. त्याप्रमाणे या वर्षी मी गेल्या 7 वर्षापासून, 7 ते 8 वर्षापासून या ठिकाणी बतकम्मा सण सुरुवात केलेली आहे. आणि अगोदर सुरुवात करत असताना या विसर्जन घाटावर व्यवस्था काहीच नव्हतं, पण देगलूर नगरपालिकेकडून या ठिकाणी भव्यदिव्य या ठिकाणी सगळं पेवर ब्लॉकचं काम या ठिकाणी.
काही लोक फक्त राजकारणात असताना सुद्धाच एक एक सण साजरा करतात आणि राजकारण संपलं की सण पण करायचं सोडून देतात. तुम्ही राजकारणात असो किंवा नसो, सत्तेत असो किंवा नसो, आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हे करायचं ठरविलं सणाचं, तर आपलं काय मत आहे?
बतकम्मा हा सण राजकारण नाही, ही एक आपली बायलेक आहे, आमची बहीण आहे. त्यासाठी आपल्याला पदावर असो किंवा पदावर नसो, हा कार्यक्रम बतकम्मा सण मी दरवर्षीप्रमाणे घेणारच आहे. की जेव्हापत्र आपण या ठिकाणी ठरवलेलं आहे की दरवर्षी पदर असेल किंवा नसेल, 100% बतकम्मा सण आपण या ठिकाणी घेणार आहोत.
या सणासाठी कोणकोणते नियोजन करण्यात आले आहेत? या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी बाउन्सर आणण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी जेवणाची, नाश्ता, चहा, फराळाची अशी कोणकोणती सोय करण्यात आली?
देगलूर शहरातील सर्व माझे भाऊ बंधू, सर्व काका मामा जेवढे आहेत, देगलूर शहरातले सर्व सुज्ञ आहेत. या ठिकाणी येणारे सर्व जेवढे माझे मायबाप असतील, आमचे ताई असतील, बहिणी असतील, काकू असतील, मामी असतील, या ठिकाणी येणाऱ्या सर्वांनी जेवढे या ठिकाणी बंधू आहेत तर सर्वांनी या महिलांना बहिणीच्या रूपानं बघत असतात. त्यामुळं या ठिकाणी कोणताही घटना या घडणार नाही. त्यासाठी पण काही थोडक्यासाठी या ठिकाणी महिलांची या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. काही 10 महिला या बाउन्सर या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, 4 पुरुष या ठिकाणी बाउन्सर बोलवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी महिलांसाठी सेपरेट <coughs> नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी महिलांना काही त्रास होऊ नये आणि त्यासाठी सेपरेट या ठिकाणी केले करण्यात आलेलं आहे. या ग्राउंडमध्ये महिलांना सेपरेट खेळण्यासाठी बॅरिकेडची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे की कोणीही पुरुषमध्ये या ठिकाणी येऊ शकत नाही, त्याप्रमाणे या ठिकाणी बॅरिकेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेर आपण पाहू शकता की बाहेर पुरुषांना नाश्त्याची व्यवस्थासुद्धा त्यांना पुरुषांनासुद्धा बाहेर केलेलं आहे. आणि या ठिकाणी कोणतेही आज मी गेल्या 7-8 वर्षापासून पाहतो की देगलूर शहरातील सर्व सुज्ञ नागरिक आपल्याला मदत करत असतात आणि सर्वांनी मिळून जो हा बतकम्मा सण मी एकटा नसून आमचे पूर्ण मित्र परिवार देगलूर शहरातील सर्व लोकांनी मिळून या ठिकाणी बतकम्मा सण आम्ही साजरा करत आहोत.
तर आपण आज बहिणीला काय आवाहन करणार जास्तीत जास्त येण्यासाठी?
सर्व माझ्या बहिणीला हात जोडून विनंती आहे की आता येणाऱ्या आपण 6 वाजता आपल्या या ठिकाणी बतकम्मा सण चालू होतो, तरी आपण जास्तीत जास्त संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.